वंचितचा जोडे मारो आंदोलनाचा इशारा, गैरव्यवहाराप्रकरणी जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे ह्या योजनेअंतर्गत जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनोज मेरत, जिल्हा परिषद BULDHANA यांनी केलेल्या गैरव्यवहाराची तीस दिवसांमध्ये सखोल चौकशी करण्यात येऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा जोडे मारो आंदोलन करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांमार्फत समाज कल्याण आयुक्तांना आज बावीस जुलैला पाठवण्यात आले आहे. झालेल्या गैरप्रकाराबाबत वंचित बहुजन आघाडीचे महासचिव प्रशांत वाघोदे यांनी सव्वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी तक्रार अर्ज सादर केला होता. मात्र वीस महिन्यातही यावर कारवाई न झाल्याने सदर इशारा देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष निलेश जाधव यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
या गैरव्यवहाराच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दोन वर्षापूर्वी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना तक्रार सादर केली होती, ज्यामध्ये समाज कल्याण अधिकारी मनोज मेरत, त्याचबरोबर दलित वस्तीच्या कमिटीवर असलेले अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश लोखंडे या दोघांनी संगनमताने खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये दलित वस्तीच्या निधीवर फार मोठा डल्ला मारलेला आहे. वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत समाज कल्याण आयुक्त पुणे यांना आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहे. त्या निवेदनाच्या आशयामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की सदर प्रकरणामध्ये शासनाने कमिटी इन्फॉर्म केली, कमिटी इन्फॉर्म केल्यानंतर दोन वर्षाला या प्रकरणामध्ये अद्यापर्यंत चौकशी झाली नाही, म्हणून येत्या तीस दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी समाज कल्याण आयुक्तांनी जर चौकशी लावली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी मनोज मेरत असतील किंवा राजेश लोखंडे असतील यांच्या विरोधामध्ये तीव्र संतापाची लाट संपूर्ण जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे. म्हणून या ठिकाणी संघटनेने ही भूमिका घेतली आणि प्रशासनाला सज्जड इशारा असा दिला की या ठिकाणी येत्या तीस दिवसाच्या अंदर जर चौकशी केली नाही तर आम्ही या ठिकाणी जोडो जोडे मारो आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहे. या जोडे मारो आंदोलनामध्ये जर मनोज मेरतचं दात पाडायचं काम पडलं किंवा तोंड फोडायचं काम पडलं, आमच्यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल झाले तरी चालेल, या ठिकाणी कायदा हातात घेण्याचं काम पडलं तरी चालेल, पण या ठिकाणी स्थानिक प्रशासक या स्थानिक या मुजोर अधिकाऱ्याला धारेवर धरल्याशिवाय आम्ही राहणार नाही.